नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका शिवसेना ताकदीने लढणार व जिंकणारही. कासा येथे प्रमुख पदाधिकाऱ्यांचे बैठक संपन्न. सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत दिलेल्या निकालानंतर निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला असून पालघर जिल्ह्यातही जिल्हा परिषदा, पंचायत समिती व नगरपरिषदांच्या निवडणुका पुढील काही महिन्यात होणार आहेत. शिवसेनेत गेल्या काही महिन्यात बरीच पक्षप्रवेश झाले असून दिवसागणिक त्याची व्याप्ती वाढत आहे. तसेच पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने डहाणू तालुक्यातील कासा गायकवाड पाडा येथे चार जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. अत्यंत जल्लोष पूर्ण झालेल्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी एकमुखाने येणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार पूर्ण ताकदीने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच गाव स्तरावरील संघटनात्मक बांधणी व सभासद नोंदणी ही पूर्ण ताकदीने करण्याचे ठरविण्यात आले. शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेल्या निर्देशानुसार गाव तिथे शाखा करण्याकरता संकल्प मांडण्यात आला व विधानसभेप्रमाणे प्रत्येक जिल्हा परिषद व पंचायत समिती क्षेत्रात शिवसेनेचा उमेदवार मताधिक्याने निवडून आणण्याचे ठरवण्यात आले. या बैठकीस जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्यासह जिल्हा संघटिका वैदेही वाढाण, माजी आमदार अमित गोडा, शिवसेना तालुका प्रमुख संतोष देशमुख, हेमंत धर्ममेहेर, तालुका संघटक विराज गडग, अभिजित देसक, रघु गायकवाड, महिला विधानसभा संघटिका अंजली बारी यासह उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यासोबत विविध सरपंच, उपसरपंच व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ रिपोर्टर.
निवडणूक याला प्रत्येक दिवशी तयार असलं पाहिजे. आणि म्हणून आपण आजची जी मीटिंग घेतली त्याला कारण हे आहे, कारण आता जी निवडणूक झाली लोकसभा आणि विधानसभा ही नेत्यांची निवडणूक होती, परंतु आता जी निवडणूक होणार आहे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि संघटनेला कार्यकर्ता सर्वात महत्वाचा आहे. त्यामुळे तुम्हाला जिंकवण्याकरता आणि आपल्यातला कार्यकर्ता या झेडपी आणि पंचायत समितीवर नेण्याकरता ही आजची सभा तीन महिन्याआधी ठेवली ह्याचं उत्तर आहे. आता आपल्याला जिंकायचं आहे, उभं राहायचं आहे, संघटना वाढवायची आहे, तेव्हा व्यासपीठावर बसलेली मंडळी आणि व्यासपीठासमोर असलेली मंडळी ही एवढी हुशार आणि एवढी मातब्बर आहेत माझ्या दृष्टिकोनातून की ह्यांना प्रत्येकांना ग्रामपंचायत, पंचायत समिती, झेडपी, आमदारकी या सर्वांचा प्रगल्भ अनुभव आहे आणि कोणाला कसं जिंकून द्यायचं आणि कोणाला कसं पाडायचं ह्याचे पण ज्ञान आहे. मग जेव्हा आपण कोणाला कसं जिंकून द्यायचं आणि कोणाला कसं पाडायचं ज्ञान ठेवतो, तेव्हा स्वतःला जिंकण्याकरता मला वाटतं हे ज्ञान सर्वात महत्वाचं असतं आणि ते तुमच्याकडे त्याच्या पलीकडची ताकद आहे. आणि ह्या ताकदीला ऊर्जा देण्याकरता एका पक्षाचे जिल्हा प्रमुख म्हणून आणि पक्षाने दिलेली जबाबदारी म्हणून आजच्या बैठकीतून आपण रणशिंग फुंकतोय की येणाऱ्या चारही झेडपी गटामध्ये फक्त शिवसेनेचाच उमेदवार निवडून येईल याकरता ही बैठक आहे. काही लोक असं म्हणतात.